नमस्कार, एबी मराठीच्या उजनी अपडेटमध्ये मी समाधान आपलं स्वागत करतोय. उजनीतून भीमा नदीपात्रामध्ये सोडण्यात येत असलेल्या विसर्गामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ करण्यात येत असून आज सकाळी सव्वा नऊ वाजल्यापासून उजनीतून भीमा नदीपात्रात एक लाख क्युसेक्सनं विसर्ग सोडण्यात येतो आहे. रात्रीपासूनच पूरनियंत्रणासाठी भीमेतून उजनीत मोठ्या प्रमाणामध्ये विसर्ग सोडला जातो आहे, कारण उजनीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये काल दिवसभरामध्ये पंच्याण्णव मिलीमीटर इतका पाऊस झालेला आहे. उजनी धरण हे एकशे दहा टक्क्यापर्यंत भरलेलं आहे आणि त्यामुळे रात्री पस्तीस हजार असणारा विसर्ग सकाळी पन्नास हजार क्युसेक्स, त्यानंतर साठ हजार क्युसेक्स, त्यानंतर सकाळी साडेआठ वाजता पंच्याहत्तर हजार क्युसेक्स आणि आत्ता सव्वा नऊ वाजता उजनीतून भीमा नदी पात्रामध्ये सोडण्यात येणारा विसर्ग एक लाख क्युसेक्स इतका करण्यात आलेला आहे. तर वीर धरणामधूनही आठ हजार क्युसेक्सचा विसर्ग नीरा नदी पात्रामध्ये येतो आहे. पाणलोट क्षेत्रात मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस होतो आहे. उजनीत येणारी दौंडची आवक ही फक्त सात हजार क्युसेक्स आहे, मात्र पाणलोट क्षेत्रातील पाऊस आणि वरील धरणावरती होत असणारा पाऊस, त्यामुळे ही आवक वाढण्याची शक्यता असल्यामुळं पूरनियंत्रणाच्या दृष्टिकोनातून एक लाख क्युसेक्सनं उजनीमधून भीमा नदी पात्रामध्ये पाणी सोडलं जाते. वीज निर्मितीसाठी सोळाशे असा एक लाख एक हजार सहाशे क्युसेक्सचा विसर्ग एकूण उजनीतून भीमा नदी पात्रामध्ये येतोय. त्यामुळं पुन्हा एकदा भीमा दुथडी भरून वाहणार आहे. भीमेकाठी पूरसदृश्य परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळं भीमा नदीकाठी सतर्कता बाळगावी असं प्रशासनाच्या वतीनं सांगण्यात आलं आहे.